मी स्टेट बँकेचा कर्मचारी बोलत आहे त्या दिवशी गुढीपाडव्याला जे राजसाहेबांचं भाषण झालं त्याच्यात त्यांनी बँकेमध्ये मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर भाष्य केलं तर मी आवर्जून सांगू इच्छितो याचे खूप चांगले परिणाम बँकेत दिसू लागले आहेत म्हणजे खूप वर्ष आम्ही वाट बघत होतो की बँकेमध्ये मराठीला डावललं जात का असं आमची एक खंत होती की हिंदी पकवाडे साजरे केले जायचे बँकेमध्ये पण मराठीला दुजा भाव मिळायचा पण आता हे जे काही साहेबांनी त्या दिवशी हा मुद्दा उपस्थित केला त्याच्यानंतर अमूलाग्र बदल दिसून आले बँकेने हिंदी भाषिकांसाठी एक माहिती पुस्तिका काढली आहे की त्यांना रोजच्या वापरातले मराठी शब्द शिकता येतील सोप्या सोपी मराठी त्यांना बोलता येईल याच्यासाठी एक माहिती पुस्तक बँकेने उपलब्ध करून दिली आहे तसेच बँक आता ऑनलाईन क्लासेस पण हिंदी भाषिकांसाठी घेते आहे की ज्याच्याकडून हिंदी भाषिकच असे नाही कोणीही असेल की ज्यांना महाराष्ट्र राज्यात मराठी शिकायची आहे आणि बोलायची आहे त्यांच्यासाठी आता बँकेने मराठी क्लासेस पण उपलब्ध करून दिले आहेत तर हे खूप खूप चांगला बदल या भाषणामुळे दिसून आला तर त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे तर आभार व्यक्त करायला म्हणून मी फोन केला थँक्यू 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 धन्यवाद चालेल okay. चालेल थँक्यू मराठीसाठी काम करतायत त्याबद्दल आम्ही खरंच खूप आभारी आहोत आणि त्याच्यामुळे मराठीला योग्य तो मान सगळीकडेच मिळेल अशी आमची अपेक्षा आहे थँक यू थँक्यू चालतो धन्यवाद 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 ओके ओके नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सब्स्क्राइब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे